बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर पालकमंत्री अजितदादा पवार हे आहेत. मात्र बीडच्या या कर्तव्यावर असणाऱ्या महिला पोलीस भगिनी आहेत. दोन्हीही कर्तव्य तेवढेच पार पाडताना सुद्धा दिसतात, पाहायला मिळतात. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बीड जिल्हा पोलीस दल सतर्क असून सदैव नागरिकांच्या रक्षणासाठी तत्पर असतं. आज या ठिकाणी दोन्ही कर्तव्य करताना एक पोलीस माता पार पडताना पाहायला मिळते आहे. आपल्या बाळाला कुठलीही कमी राहणार नाही याचीसुद्धा खात्री आणि कर्तव्यात कसूर होणार नाही याचीसुद्धा खात्री या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळते आहे. हे चित्र आहे बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर असणाऱ्या शासकीय विश्रामगृहामध्ये कर्तव्यावर असणाऱ्या महिला पोलीस भगिनी यांचं. आज बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या बंदोबस्तात सकाळपासूनच या कर्तव्यावर आहेत.
2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिटं.
गोल्डन.
2 मिनिटं थांबा.
बरं.
जा जा, दोघच जण जा, दोनच. ठीक आहे, दोन दोन काय हरकत नाही सर, दोन दोन जा, हा. दोन दोन जा, काय हरकत नाही.
मॅडम, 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 इकडे या. ते दोघं दिवस म्हणाले तर नाही, जेवढे दिले तेवढे. चला बाबा, चला बाकीचे मागं, बाकीचे मागं, चला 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 चला, चला बाबा, चला, तुम्हाला जे घ्यायचं ते घेऊन या, चला. तुमचं नाव आल्यावर तुम्हाला बोलवणार.
आपल्या इकडे साईडला, आपल्या इकडे.
खेडकरांनी शब्द पाळला.
दुपारपासून आपल्या बीड जिल्ह्यातले काही महत्वाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जेवढे लोकप्रतिनिधी उपलब्ध आहेत, त्याच्यामध्ये पंकजाताई मुंडे होत्या, प्रकाशदादा सोळंके होते, सुरेश धस होते, संदीप क्षीरसागर होते, त्यामध्ये स्वतः विक्रम काळे होते, सतीश चव्हाण होते, असे सगळे होते. धनंजय मुंडे त्यांची तब्येत बरी नसल्यावर त्यांनी कालच मला सांगितलं की मी आज ऍडमिट होतोय दुपारी 2 वाजता, त्याच्यावर मला येता येणार नाही. माझ्या मनात असलं तरी त्यांची तब्येत थोडीशी खराब झालेली असल्यावर त्यांना दवाखान्यात ऍडमिट होणं गरजेचं होतं. मुंदडाताई का आल्या नाही ते काही कळायला मला मार्ग नाही, परंतु साधारण विकासाची कामं करत असताना माझी कामाची पद्धत आहे की त्या भागातल्या लोकप्रतिनिधी.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551 00100.